घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, मी संजय बालगुडे, अध्यक्ष, वसंतदादा सेवा संस्था. वसंतदादा सेवा संस्था आणि प्रियंकाजी महिला उद्योग यांच्या विद्यमाने गेले अनेक वर्ष, म्हणजे जवळजवळ 28 वर्ष राजीव गांधींच्या पुण्यतिथीला आपण कला क्रीडा स्पर्धा आयोजित करतो. याचं स्वरूप असं असतं की कलेच्या ह्याच्यामध्ये डान्सच्या स्पर्धा असतात, ग्रुप डान्स, इंडिव्हिज्युअल आणि डुएट, आणि त्यांना ट्रॉफी आणि रोख बक्षिसं असतात. आणि त्या संपताना म्हणजे 21 तारखेला राजीव गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण राजीव गांधी कलागौरव पुरस्कार देतो. आत्तापर्यंत डॉक्टर मोहन आगाशे, जॅकी श्रॉफ, निर्मिती सावंत, भारत गणेशपुरे, सचिन खेडेकर, प्रवीण तरडे अशा दिग्गजांना आपण कलागौरव पुरस्कार दिलेले आहेत. यंदाच्या वर्षी हा पुरस्कार आपण हास्य जत्रा फेम लेखक आणि अभिनेते समीर चौगुले यांना आपण राजीव गांधी कलागौरव पुरस्कार देतोय. कलागौरवचा पुरस्काराचा साधारणतः जे स्वरूप असतं ते 21,000 रुपये रोख, ट्रॉफी आणि शाल, श्रीफळ, गुच्छ. त्याचप्रमाणे क्रीडा गौरव पुरस्कार 22 तारीख ते 31 मे पर्यंत क्रिकेटच्या मॅचेस नेहरू स्टेडियमला असतात. त्याच्यामध्ये IPL, ICL आणि महाराष्ट्र खेळलेले, रणजी ट्रॉफी खेळलेले अनेक क्रीडापटू म्हणजे क्रिकेटियर्स त्यामध्ये भाग घेतात. त्याचंही स्वरूप म्हणजे विनर्सला आपण 7,000 रुपये रोख, ट्रॉफी हे देत असतो आणि रनर्सला 5,000 रुपयाची रोख बक्षीस आणि ट्रॉफी आणि क्रीडा गौरव 11,000 रुपये आणि शाल, ट्रॉफी आणि श्रीफळ अशा पद्धतीचं आपलं क्रीडा गौरवचं पुरस्काराचं स्वरूप असतं. गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम होत असतो आणि म्हणून आपण राजीव गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त हे दोन पुरस्कार देत असतो. कलागौरव पुरस्कार हा 21 मेला मंगळवारी सायंकाळी 6 वाजता बालगंधर्व रंगमंदिरमध्ये संपन्न होणार आहे. आणि क्रीडा गौरव पुरस्कार आहे, त्याचं नाव अजून ठरतंय या सगळ्या इलेक्शनच्या गडबडीमुळं, पण तो नेहरू स्टेडियमला असतो प्रत्येक वर्षी मॅचेस संपताना.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.